आज चेन्नई सुपर किंग्ज आणि पंजाब किंग्ज चेपॉकच्या मैदानात भिडणार आहे. चेन्नईने यंदाच्या हंगामात 9 पैकी अवघे 2च सामने जिंकले, त्यामुळे गुणतालिकेमध्ये चेन्नई सर्वात शेवटच्या स्थानावर आहे, तर पंजाब 9 पैकी 5 सामने जिंकून 5व्या स्थानावर आहे. IPLच्या 48व्या सामन्यात कोलकाता नाईट रायडर्सने दिल्ली कॅपिटल्सवर 14 धावांनी विजय मिळवलाय. अंगरीश रघुवंशीच्या 44 आणि रिंकू सिंगच्या 36 धावांच्या जोरावर कोलकाता नाईट रायडर्सने 9 गड्यांच्या मोबदल्यात 204 धावा केला. या लक्ष्याचा पाठलाग करताना दिल्लीचा डाव मात्र 190 धावांवर आटोपला. भारतीय महिला संघाने तिरंगी मालिकेतील दुसरा वनडे सामना जिंकलाय. श्रीलंकेत ही एकदिवसीय तिरंगी मालिका सुरू आहे. मंगळवारी कोलंबोमध्ये संघाने दक्षिण आफ्रिकेचा 15 धावांनी पराभव केला. सलामीवीर प्रतिका रावलने सलग 6वं एकदिवसीय अर्धशतक झळकावलंय, तर स्नेहा राणाने 5 विकेट घेतले. प्रभासिमरनने पंजाब किंग्सच्या प्लेऑफ शर्यतीबद्दल भाष्य केलंय. संघाचं लक्ष चॅम्पियन बनण्यावर आहे. 11 वर्षानंतर पंजाब संघाला IPL प्लेऑफमध्ये घेऊन जाऊ असा विश्वास प्रभासिमरनने व्यक्त केलाय. तर श्रेयस अय्यर हा एक अनुभवी कर्णधार आहे, तो निर्भयपणे निर्णय घेतो असंही त्याने म्हटलं. IPLमध्ये सर्वात कमी वयात अर्धशतक आणि शतक करणाऱ्या वैभवने यशाचं श्रेय यावेळी पालकांना दिलं. मी जे काही आहे ते माझ्या पालकांच्या संघर्षामुळे आहे. माझी आई फक्त 3 तास झोपायची, बाबांनी माझ्यासाठी त्यांची नोकरी सोडली, यानंतर घर चालवणं खूप कठीण चाललं होतं असंही त्याने म्हटलं.